चला रुपाली जाधव, रेशन कार्ड द्या, आधार कार्ड, जन्माचा दाखला नाही.
जन्माचा दाखला लागेल, जिवंत असल्याचा पुरावा पाहिजे.
तरच पैसे मिळतील. हे घ्या, सही करा. तुम्ही कोण? नवऱ्याची सही चालणार नाही. रुपाली ताई प्रत्यक्षात लागतील. मला त्यांचा सही आणि अंगठा पाहिजे. बाळ रडतंय म्हणजे एक दिवस तुम्ही सांभाळायचं ना बाळाला. 1500 रुपये पाहिजेत ना? 1500 रुपये तरी तिला मिळतात का नाही कुणास ठाऊक. का तुम्हीच जाताय लोणावळ्याला पार्टी करायला 1500 रुपये घेऊन? दादा, ही लाडकी बहीण योजना आहे, भाऊ नाही, त्यामुळे रुपाली ताईच लागतील प्रत्यक्षात. तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही? जा, चला कमलाताई तुमचं आणा. कमलाताई रेशन कार्ड द्या.
No, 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 no.
1 वाजता दुपारची सुट्टी होईल, 1 ते 2 बंद होईल. रांगेत बसा सगळ्यांनी, उगी इथं गोंधळ घालू नका. सगळ्यांना पैसे मिळणार आहेत.